ओम नमः शिवाय. मस्त मिनी पिझ्झाज बनवले आहेत, होत आहेत अजून ते.
नानू काय खाणार? आणि हे नानूचा चिता फेवरेट आहे एकदम.
हां.
हा, हे काय? Very good. E F G.
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. नानू हाय कर बेटा. Hi, good morning. अरे बाबला एवढा काय नाचतोय रे तू? सो नानू खूप लाजते आणि तिला मी जेव्हा मॉर्निंगला असा ब्लॉग सुरू करते ना, तिला सोबत माझ्या यायचंच असतं. सो आज आहे श्रावण सोमवार आणि तुम्हा सर्वांना श्रावण सोमवाराच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी आपलं बेसिक जे रुटीन असतं ते आवरलेलं आहे. उठणे, झाडू, नंतर आपलं अनायाचं आवरून देणे, तिचं ब्रेकफास्ट करणे, आंघोळ. आम्ही दोघीही छान आंघोळ करून रेडी झालेलो आहे. आणि आता मी करणार आहे पूजा. म्हटलं चला तुमच्याशी छोटीशी माझी पूजा कशी आहे ती शेअर करावी. किशी किशी हां, thank you. तर त्यातल्या त्यात आजचा दिवस कसा जातो हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि ब्लॉग्स कसे वाटत आहे हे मला कॉमेंटमध्ये सांगायला सुद्धा विसरू नका. आणि हो, जर तुम्हाला माझे डेली ब्लॉग्स बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके मा मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जय बाप्पाला आरती द्यायची.
मग नानूला मम्माला बाबा घरी नाहीये, तू घेऊन ठेवून दे बाबासाठी अशी, बाबा आल्यावर देशील ना. पूजा आवरली, त्यानंतर सगळ्यात आधी अनायाचं जेवण भरवायला घेतलं, कारण तिला जेवायला फार असा वेळ लागतो. मी अशी एकदम फ्रेश दिसत असणार आहे ना, मलाच कॅमेरा ओपन केला गेला असं वाटलं की मी खूप फ्रेश दिसते आहे. सो मी आत्ता मस्त झोपून उठली आहे. मी कधीच झोपत नाही दुपारी, पण आज माझं एडिटिंगचं काम झालं होतं, अनाया थोडी लेट झोपली. सो म्हटलं चला ठीक आहे, कधीतरी स्वतःला सुद्धा आराम दिला पाहिजे आणि म्हणून ना मी म्हटलं चला आपण झोपून घेऊ निवांत. तर मी अराऊंड साडेतीनला वगैरे झोपली असेल आणि लकीली आज अनाया पण भरपूर वेळ झोपली, सो मी पण झोपू शकले. सो असा एखाद दीड तास मी छान झोपली आहे आणि मी करताना तशी ही ॲक्टिंग करण्याचा प्रयत्न करते. सो झोप वगैरे झाली आणि पाच सव्वा पाच वाजले, डिरेक्टली उठले तर बघले, म्हटलं बापरे एवढा वेळ झाला. रोशन ऑफिसला गेलेला आहे, त्याला फोन करून बघितला तर त्याने म्हटलं की मी ऑलरेडी निघालेलो आहे. म्हटलं अरे वा. तर असं होतं जनरली की हाय <laughs> असं होतं जनरली की चहा प्यायच्या वेळी जर तो आला तर मी खाली जाते चहा प्यायला, असं त्याचं नेहमी म्हणणं असतं. पण आज तो म्हणाला की नाही तू एक काम कर, पोहे बनवते का, म्हणजे असं विचारलं त्याने. तो कधीच असं ऑर्डर देत नाही की हे बनव, कधीच नाही. तो विचारतो तुझी इच्छा आहे का, जमेल का, असंच विचारतो नेहमी. म्हटलं हा का नाही. आणि मला कधीच कुठली गोष्ट बनवायचा कंटाळा येत नाही. स्वयंपाकातलं काहीही असू दे, मी खूप खुशीने आनंदाने नेहमीच बनवते. सो त्याने म्हटलं म्हटलं ठीक आहे चल, माझ्या डोक्यात होतं चहा प्यायला यायचं, पण तू म्हणतोय तर मी घरात मस्त पोहे बनवते, छान चहा पोहे घरातच खाऊ आणि मग नंतर मला भाजी आणायला जायचंच आहे तर मी जाईल वाटल्यास. तर आता रोशन एक दहा मिनिटात येतो आहे, तोपर्यंत पोह्यांची तयारी तरी करून ठेवते आणि बाकी आजची इव्हनिंग कशी जाते हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये पूर्ण शेअर करते. हाय. अनाया पण एकदम हॅपी हॅपी आहे. अनायाचं पण स्नॅक्स काहीतरी तिला द्यायचं आता, हो ना? हो बरं. पोहे बनवायला अगदी पाच मिनटं लागतात, बट प्रिपरेशनला वेळ लागते. सो ती आधी करून घेतली. तेल संपलं होतं म्हणून इकडे तेल पण आमच्या बाटलीमध्ये रिफिल करून घेतलं. सगळ्यात आधी ना मी शेंगदाणे छान तळून घेते तेलामध्ये, मग ते बाहेर काढते आणि त्यानंतर मग पोहे बनवायची प्रोसेस करते. सो इकडे पोहे वगैरे पण छान धुवून घेतले. त्यानंतर मग फोडणी टाकायसाठी आपलं जिरं, मोहरी, तेलामध्ये कांदा सगळ्या गोष्टी होऊ दिल्या आणि मग पटापट आपले पोहे असे मस्त रेडी केले. म्हटलं सोबतच ना आपण चहा पण ठेवून देऊ, कारण आम्हा दोघांना ना खूप उकळलेला चहा लागतो. तेवढ्यातच आमचं एक पार्सल आलं होतं, तर रोशनने ते ओपन करून बघितलं. आमचा शॅम्पू संपला होता तर तो ऑर्डर केला होता.
हम्म, तेच तोच, पण sulphate free, paraben free, keratin repair. Phone आहे का?
L'Oreal.
उचलला का नाही ना तू?
तू खाणार नानू?
नानू खाणार का पोहे?
हो.
चला मस्त गम्म गम पोहे झाले ना, तू खाणार का?
नाही.
तू चमच्याने नाही, मी तुला खाऊ घालते.
हा, तू मला दे, मी देतो.
तू खूप सांडवतोय.
जा. असं नाही ना. तू चहा पिणार का?
बरं बरं बरं.
चहा नाही.
मस्त बाल्कनीत बसून पोहे छान एन्जॉय केले. सोबतच आमचा चहा उकळून रेडी झाला होता, तोही गाळून घेतला.
ग- गरम आहे का ग?
नाही मला पण.
मम्माला पण. ओके. चिअर.
चिअर्स.
कसं करते नानू? हाय कसं करते नानू? पेंग्विन कसा करतो ग? पेंग्विन.
आता अनायाच्या स्नॅक्सची वेळ झाली होती आणि तिने पोहे आमच्याबरोबर फार असे काही खाल्ले नव्हते. मग तिला हलकं फुलकं काहीतरी द्यायचं होतं, तर मी ते हे पफ्स दिलेले आहे जे की मी एका एक्झिबिशनमधनं आणले होते.
Thank you म्हटलं का नानू तू मम्माला?
तिला खायला दिलं म्हणजे ती थोडीशी ना बिझी राहते खाण्यामध्ये. आणि मी लगेच भाजीच आणायला गेली होती, कारण खाली ना बाजार लागतो. म्हटलं चला आज घेऊन येऊ, घरातलं भाजीचं पण संपलं होतं. आणि ते आणल्यावर लगेच जर व्यवस्थित लावून ठेवलं नाही ना मग ते लवकरच खराब होऊन जातं. स्पेशली थोड्याशा पालेभाज्या किंवा कोथिंबीर ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवाव्या लागतात. मी काही अशी फार तोडून वगैरे ठेवत नाही, कारण त्याचा फार वेळ जातो. स्वयंपाक करताना पटापट तोडता येते आणि अशी खूप छान राहते. सो मी त्याचे फक्त देठं काढून घेते आणि ती अशी एका डब्यात मस्त भरून ठेवते. हे डबे ना खूप कामाचे आहे, मी ऑनलाईनच मागवले होते. यात भाजीचं लवकर खराब होत नाही. कांदे बटाट्यांची एक वेगळी टोपली आहे, ती काढून ठेवली. पालक मला उद्याच करायची होती म्हणून म्हटलं ठीक आहे, ही अशीच ठेवू आपण, थोड्या वेळात तोडून घेऊ. या डब्याला ना खाली जाळी आहे, त्यामुळे जे काही मिरचीला पाणी सुटतं ते खाली जमा होतं आणि मिरचीला लागत नाही, म्हणून मिरच्या लवकर खराब होत नाही. त्यानंतर कणीस मी आणलं होतं, जे माझ्या प्रत्येक भाजीच्यामध्ये असतंच, कारण ते मला खूप आवडतं. कधीतरी स्नॅक्समध्ये मस्त बॉईल करून खाता येतं किंवा मी ना मस्त क्रिस्पी कॉर्नसुद्धा बनवते. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर नक्की सांगा. सो इकडे सगळे कॉर्नचे दाणे वगैरे काढून घेतले. ह्या गोष्टींना थोड्या टाईम टेकिंग असतात, पण अनाया थोडी बिझी होती खेळण्यामध्ये, म्हटलं चला आपण करून घेऊ.
चला, तुम्हाला बाय करून घे.
बाय शिया. आणि आमचा नाश्ता वगैरे झाला. अनायाला पफ्स दिले, तिने थोडेसे खाल्ले, फार खाल्लेले नाही आहे. तर स्नॅक्स जे ऑप्शन आहे ते आज काही मी वेगळं ट्राय केलं नाही तिच्यासाठी, कारण तिने पोहे पण थोडेसे खाल्ले आमच्याबरोबर आणि मग तिला पफ्स म्हणून देऊन दिले की ठीक आहे थोडंसं पोट भरून जावं, पण तिने ते फार खाल्लेले नाही आहे, म्हणून म्हटलं चला तिचं डे डिनर जे आहे ते आपण लवकर लवकर रेडी करू. सो अजून संध्याकाळच होती आहे, म्हणजे अजून दिवे लावायची वेळ झाली आहे, पण म्हटलं चला आपण बनवू, कारण मला रेसिपी पण शूट करायची आहे. रोशनला थोडासा वेळ होता तर तो म्हटला मी तिला खाली वॉकला घेऊन जातो, आणि तसाच थोडासा पाऊस थांबलेला आहे, नाहीतर पाऊसच थांबत नाही, त्याच्यामुळे तिला चक्क घरातल्या घरात राहावं लागतं आणि ती खूप चिडचिड करते. कारण आमचं रुटीन होतं म्हणजे पावसाच्या आधी की आम्ही संध्याकाळी मस्त बाहेर जाऊन फिरून यायचो, त्यानंतर दिवे वगैरे लावणे आणि सगळ्या गोष्टी. पण आता सध्या तसं नाही, पावसामुळे मुळे ती खूप चिडचिड करते. सो आता ते दोघं खाली गेले आहे, तेवढ्या वेळात म्हटलं चला मी तिच्यासाठी आज पिझ्झा बनवणार आहे. पण याची रेसिपी मी तुमच्याशी या व्लॉगमध्ये शेअर करत नाही आहे, कारण अनायाच्या फूड रेसिपीजसाठी माझं दुसरं चॅनल आहे Roshan and Ankita चॅनलवर मी अनायाच्या सगळ्या फूड रेसिपीज टाकत असते. तुम्हाला जर लिंक हवी असेल तर मला कॉमेंट करा, तुमच्याशी मी लिंक पण शेअर करते चॅनलची, किंवा भरपूर लोकांना ते चॅनल माहिती पण असेल कारण इथल्यापेक्षा जास्ती ते ग्रोन आहे चॅनल. सो तिथे मी अनायाच्या सगळ्या फूड रेसिपीज टाकते. सो आता मी शॉर्टमध्ये रेसिपी शूट करणार आहे, पण तुम्हाला जर हवी असेल की नाही इथे पण तुम्ही शेअर करा तर मी परत कधीतरी बनवेल आणि तुमच्याशी इथे पण शेअर करेल. पण मी सग जर तुमचं बेबी अनाया एवढं असेल आणि तुम्हाला वेगवेगळ्या फूड रेसिपीज पाहिजे असेल तर तुम्ही माझं ते चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण मी तिथे भरपूर साऱ्या रेसिपीज शेअर करत असते. सो आता ना मी पिझ्झा बनवण्याची तयारी करत आहे, तर जे काही सामान लागते ते सगळं काढून घेतलं आहे. पहिले रेसिपी शूट करायची म्हटलं म्हणजे तेच आहे की पहिले सगळं रेडी करावं लागतं, काय काय लागणार आहे काय नाही सगळं काढून घ्यायचं, कारण मग ते मध्ये मध्ये स्टँड असतो, लाईट असतो, तर ते हॉचपॉच होतं. म्हणून मी सगळं पहिले रेडी करून घेते एका बाजूला आणि नंतर मग सुरुवात करते कॅमेरा वगैरे लावून. सो चला आता अनायासाठी बनवत आहे म्हणजेच तो हेल्दी असला पाहिजे. सो इकडे मी मूग डाळ ना एक चार पाच तासाआधी भिजायला टाकलेली होती, ती छान भिजून रेडी झालेली आहे. सो पिझ्झाचा बेस जो आहे तो मूग डाळीचा असणार आहे, म्हणजेच खूप हेल्दी असणार आहे. तर चला मग आता पहिले तर मी बाकीचे जे टॉपिंग्स असणार आहे वरचे ते रेडी करून घेते. माझ्याकडे मोझरेला चीज नाही आहे, असे चीज क्यूब्स आहेत तर मी हे वापरणार आहे. हा एक पिझ्झा सॉस मी विकत आणलेला आहे, तेवढा एक वापरणार आहे. बाकी सगळ्या गोष्टी हेल्दी आणि होममेड आहेत, त्याच्यामुळे फार काही असं टेन्शन नाही. कॉर्न त्याच्यामध्ये यूज करणार आहे, सिमला मिरचीचा यूज करणार आहे आणि कांदा. मला तर असं वाटतं की हा पिझ्झा इतका हेल्दी आणि टेस्टी असणार आहे की म्हणजे अनायास नाही तर आम्ही पण खाऊ शकेल, आणि म्हणूनच मी थोडं जास्तीच बनवत आहे. डाळसुद्धा मी जास्तीच भिजायला टाकली होती. पिझ्झा बनवण्याची सगळी तयारी माझी झालेली आहे. कांदा घेतला आहे, चीज इथे श्रेड करून घेतलेली आहे. हे बघा असे मी छोटे छोटे मस्त मिनी पिझ्झाज बनवले आहेत, होत आहेत अजून ते. आणि मी जेव्हा रेसिपी शूट करते तेव्हा असा काहीसा सेटअप असतो. माझा लाईट असतो, तिकडे माझा स्टँड, त्याच्यावर फोन असतो, तिकडे मी कुक करते आणि आजूबाजूला एवढा पसारा असतो आणि सोबतच या प्लॅटफॉर्मवर पण बऱ्यापैकी पसारा असतो. आणि ते झाल्यावर मग मी सगळं आवरते. नानूची प्लेट तर इथे रेडी झालेली आहे. मस्त छोटे छोटे पिझ्झा बनवले तिच्यासाठी. म्हटलं आपणच कशाला मागे राहायचं आणि हेल्दी पिझ्झा आहे, आपण सुद्धा खाऊ. सो मी जे बेससाठी बनवलं होतं पिझ्झाच्या मूग डाळीचं मिश्रण ते उरलेलं आहे थोडंसं. मग आता आमच्यासाठी सुद्धा एक पिझ्झा याचा बनवते. तर याच्यामध्ये काय काय टाकलं तुम्हाला सांगून देते. मिक्सरच्या जारमध्ये टाकली थोडंसं अद्रकचा तुकडा, एक लसूण आणि थोडंसं जिरं, थोडंसं दही, मीठ, ह्या सगळ्या गोष्टी टाकून ते छान बारीक करून घेतलं. आणि त्यानंतर ते आता कसं करते ते दाखवते.
नानू काय खाणार ग? पिता. कोणी सांगितलं बेटा तुला?
सगळ्यांना सांग, नानू काय खाणार?
अरे बापरे,
हा, कुठे आहे नानूचा पिझ्झा? कुठे आहे? ए, ए.
चला, एवढी मेहनत करायची आणि हे नाही.
नानूला आवडलं ते पाहते पण.
खाऊन तर बघ, खाऊन तर बघ. का बरं? छान आहे ना बेटा? एक घास तर खाऊन बघ, तू काही खाल्लंस तर नाही. इकडे तव्यावर बेस टाकून मी गेली होती तिकडे तिला खाऊ घालायला. म्हटलं तिला थोडंसं खाऊ घालू, पण मॅडमला काही खायचंच नव्हतं. सो तिकडनं आली, एका साईडनं हे झालं होतं छान मस्त पलटवून घेतलं. इकडे पिझ्झा सॉस टाकलेला आहे, तो छान स्प्रेड करून घेतला. त्यावर भरपूर सारी अशी चीज टाकली. चीज पण छान अशी स्प्रेड करून घेतली आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ओरिगॅनो, चिली फ्लेक्स या सगळ्या गोष्टी टाकल्या आणि गॅसची फ्लेमनं मी अगदी लोवर ठेवलेली आहे. त्यानंतर त्याच्यावर मक्याचे दाणे, कांदा, कॅप्सिकम ज्या गोष्टी मी टॉपिंग्ससाठी रेडी केल्या होत्या त्या सगळ्या टाकून घेतल्या आणि हे दोन मिनटं झाकून होऊ दिलं. म्हटलं हे थोडं सॉफ्ट पडेल. त्यानंतर ते ओपन केलं आणि थोडीशी वरनं परत चीज टाकली, कारण चीज मेल्ट व्हायला फार असा वेळ लागत नाही. परत दोन तीन मिनटं झाकून ठेवलं ना, आपला पिझ्झा इकडे मस्त रेडी झालेला आहे. एकदम टेस्टी आहे आणि हेल्दी आहे. तुम्ही सुद्धा तुमच्यासाठी नक्की ट्राय करून बघा ते जेव्हा तुम्ही तुमच्या बाळासाठी करत आहात.
बाबा नानू काल गाडीवरून बघ. आणि कुठे लागलं नानूला? हा, खूप लागलं. बापरे, बघू जरा, बघू. मम्माला सांग कुठे लागलं बा नानूला. हा, आणि कसं लागलं बाबा? खूप लागलं. हा, खूप लागलं.
काय काय येतं नानूला?
ॲनिमल्स आणि वाईल्ड ॲनिमल्स बघायचे का नानूला किती येते? हे ग नानू, ए हा, हे व्हेरी गुड. लाईन कसं करतो आणि हा, आणि हे नानूचा चिता फेवरेट आहे एकदम.
हां,
हा, आणि हे माऊ लेपर्ड नानूला येत नाही तर माऊ.
माव.
हा,
हां,
अरे अरे अरे, हे माहिती आहे नानू तुला हे काय आहे? हा, फॉक्स. आणि हे, हा हा हे, हा एलिफंटला फंट.
फांट फांटला. हां,
हो हो. हे झेब्राला बा.
झेब्रा बा
हे ग नानू टायगर नाही, डिअर. बबलू आहे का ग नानू तू? नानूचा फेवरेट काय आहे? हा, आणि हे चिंपांजी आहे की ते बिची. आणि हे हिप्पो. आणि हे रायनो. काही नाही बोलायचं नानू, इकडचं नाही येत आहे नानू तुला, आपल्याला हे शिकायला लागेल.
तेवढं नाही येत तिला.
ओके ओके.
शंपा. नानूचं हे बुक पहा. हा, हे काय? Very good. हे mango. Very good. Orange. बन फ्रुट्स पाठ झाले नानूचे. हो. ग्रेप्स. हे स्ट्रॉबेरी. पायनॅपल. हे
Oh my God.
लीची माहिती आहे नानूला? अरे वा.
अरे
मला बफूच आवडते. हा, ए व्यवस्थित हे बघ, हे हे व्हेरी गुड. Sheep. Good. अरे बाबा, बापरे, रॅबिट माहिती आहे की तिला. फेरेट.
जाऊ दे ना, जे नाही माहिती जास्त नवीन सांगू नको. डॉन्ती आणि मामा. बरं,
हे पाठ झालं होतं ना तुला?
माहित आहे तिला, माहित आहे.
हा हा, टर्की. हे हेन.
ए मग हाय.
कोण आहे तो?
मित्तू.
फिशू.
दादा कंटाळा आला आता.
तुला येते, तू व्यवस्थित म्हण.
तिला सगळं माहित आहे, आता कंटाळा आलाय.
हे काशू आहे. काशूला काय देते तू? कसा? नानू. नानू नानू हे क्लीन कसं करते तू?
क्लीन करायला कोणती बटन दाबायची? Very good. Anaya ली अनाया. अनाना.
I help you. हा, असं पकड. A N A A Y A.
Nanu A B C D म्हणून दाखव ग. हा
ए बी. आपण लिहिता लिहिता म्हणायची का नानू?
हा.
हा. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W W X Y Z. आता वन टू थ्री लिहायचं का नानू? बर, one two three four five. अरे अरे अरे, तुझं हेड व्हेरी गुड.
आणि नानू तुझे हेअर्स कुठे आहे?
ना पहिले हेअर्स दाखवून देते मम्माला.
ओके. आणि आईज कुठे तुझे? ओके.
नोजी, लिप, हो माझे पण ते मम्माला दाखवून देते.
नोजी, लिप्स, लिप्स कुठे? लिप्स आणि टीथ,
आणि टीथ, टंग आणि इयर्स.
इयर्स, इयर्स, इयर्स,
हो, अच्छा, कान कुठे? कान. हा, आणि
हां. आणि हँड्स. नानूची बॉडी कुठे आहे? हां. आणि फिंगर्स, शोल्डर,
फिंगर्स. बरं, आणि ना थांब, नानूचा नेक कुठे आहे? नेक आठवते का नानूला? अरे बापरे
आणि shoulder, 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 shoulder.
ए shoulder shoulder head shoulder नाही ना ग, बरं ठीक आहे,
अबे हे बघ नानू, शोल्डर, हां.
जाऊ दे, it's okay बाबा. नानूची चेस्ट आठवते का कुठे?
चेस्ट, नेक झाली ती.
नाही. टमी, tummy,
Chest, tummy, tummy, tummy नाही, टमी माहीत आहे ना, टमी.
हे सगळं नवीन आहे नानू.
हां
हम्म. आणि नानूचे लेग्स.
हां.
हा,
आणि नानू ते कशी म्हणते का बिल्ली करते म्याव म्याव. <laughs> आणि डॉगी कसा करतो? आणि टायगर कसा करतो?
मम्मा कशी करते? चाव चाव.
ताव ताव करतो. नो नानू तू कशी आहे ग नानू?
नानू तू कोण आहे का?
बोता क्यूट क्यूट कसं म्हणते ग? क्यूट क्यूट
बाबा, नानू क्यूट आहे.
असे क्यूट बापले.
तू काल पडली ना गाडीवरून, मग कशी पडली?
अशी अशी
परत करते का? परत पडते का मग?
नाही बाबा, ते गाणं बंद कर, एक मिनिट, गाणं बंद कर. हा, तू गाडीला सॉरी म्हटलं होतं काल? सॉरी, परत नको मारू मला, नको प्लीज प्लीज म्हण एकदा. Alexa, play wheels on the bus go round and round.
The wheels on the bus go round and round, round and round, round and round. The wheels on the bus go round and round. The bus goes swish, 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 through the town. Pick, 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 pick. The bus go up and down, all through the town. The babies on the bus
सो जेव्हा नानूचं मूड छान असेल ना तेव्हा आम्ही तिची अशी क्लास घेत असतो आणि म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करावं की तिला काय काय येतं. त्यानंतर आम्ही तिला मस्त वॉकसाठी घेऊन आलो.
खाते ना तू? गुड गर्ल आहे ना? हो, नानू पण गुड गर्ल आहे. नानू पण गुड गर्ल आहे. नानू पण खाते. हो, खाते ना नानू? नाही, जाऊ दे. तू गुड गर्ल आहे ना? नानू नाही आहे गुड गर्ल, नानू नाही आहे. खाते ना नानू? Round and round, round and round. खाता खाओ बिल्ल्या नेल्या चोलाने. हे बघ, इटिंग शुगर नो पापा. अलेक्साला सांगू? अलेक्सा.
आता मला बरेचदा विचारलं जातं अनाया चुपचाप खाऊन घेते का, म्हणून म्हटलं तुमच्याशी हे सुद्धा शेअर करावं की किती टँट्रम्स असतात आणि मला काय काय करावं लागतं. पण मी कसंही करून तिला खाऊ घालते, पण तिला मी मोबाईल वगैरे दाखवत नाही खाऊ घालण्यासाठी. सो अनायाला खाऊ घातलं आणि त्यानंतर मग म्हटलं चला आपणही फ्रेश होऊन जाऊ, जे की माझं night time skin care routine असतं ते करून घेऊ. सो सगळ्यात आधी मी फेस वॉश केला आणि त्यानंतर माझं सिरम आहे ते लावून घेतलं. हे असं छान टॅप टॅप करून लावायचं असतं आणि त्यानंतर मी लावून घेते नाईट क्रीम आणि असं सिम्पलसं माझं night time skin care routine असतं. आणि मग आम्ही झोपायच्या आधी ना दूध पितो, त्या सो त्यामध्ये अनायासाठी बनवलेला ड्रायफ्रूट पावडर मी टाकत असते. थोडीशी हळद, केसर या सगळ्या गोष्टी टाकून मस्त असं दूध एन्जॉय करतो.
सो म्हटलं चला आज तुमच्याशी इव्हनिंगचं रुटीन शेअर करावं. आणि बहुतांश ना मी विकेंडला शूट करते, म्हणजे वीकडेजला माझं होत नाही पॉसिबल, कारण रोशनचं ऑफिस असतं. तर मग मला कुठे काय गरज पडली की शूट करताय रोशन अनाला थोडंसं बघ, तर त्या गोष्टी पॉसिबल होत नाही. मग त्याच्यामुळे ना मी सगळं काही विकेंडला मोस्टली शूट करते. म्हटलं चला आज आमचं वीकडेमधलं ते इव्हनिंगचं रुटीन कसं असतं हे तुमच्याशी शेअर करू. सो असा होता इव्हनिंगचा वेळ. काही गोष्टी तरी पण शूट करायच्या राहून गेला, जसं दिवे वगैरे लावताना, कारण म्हटलं ते नेहमीच करते, तर म्हटलं आज राहू दे ते नाही दाखवू आपण. पण बाकी ज्या गोष्टी होत्या त्या सगळ्या तुमच्याशी शेअर केलेल्या आहे. आत्ता वाजले आहेत साडे दहा. मी मस्त माझं स्किन केअर करून घेतलं रात्रीचं आणि त्यानंतर आता दूध पिलं आणि बेड टाईम च्या वेळी आम्ही मस्त हळदीचं दूध पितो. जेवढं हेल्दी होऊ शकेल तेवढं प्यायचा प्रयत्न करतो. आता अनाया पित नाही, पण तिला मी दूध बनाना जसं दिलं आता ना ते मी तिला आवर्जून देते. मला सगळे विचारतात की रात्रीची ती किती वेळा उठते काय, तर रात्री ना ती तीनदा तरी उठते मिनिमम, पण ती चार नंतर उठते. सो ती झोपते साडे अकराला वगैरे, अकरा साडे अकराच्या दरम्यान झोपते आणि चारपर्यंत छान कंटिन्यू झोपते आणि मग नंतर ती उठते. त्याचं कारण असं, तिला झोपताना ना मी एक दहा साडे दहा अकराच्या दरम्यान ड्रायफ्रूट पावडर टाकून मस्त दूध बनाना देते. सो त्याच्याने तिचं पोट कसं एकदम फुल राहतं. तिने तो पिझ्झा जो आहे ना तो पूर्ण खाल्ला नव्हता, थोडाच खाल्ला आणि तिचं असंच होतं, जेवणाच्या वेळी ती असं प्रॉपर जेवण करत नाही. आणि रात्री यावेळी जर तिला काहीच दिलं नाही ना, मग ती लवकर उठते, म्हणजे एक एक दोन वाजताच ती उठून बसते आणि मग कंटिन्यू खूपदा उठते. सो म्हणून मी ही प्रॅक्टिस फॉलो करते, एक साडेदहा अकराच्या दरम्यान तिला काहीतरी द्यायचं दहा नंतर, तर मग तिचं पोट फुल राहतं आणि तसंही बनाना थोडासा पोट फुलर ठेवतं, म्हणून बनाना दुधात टाकून देते मस्त. दूध ती तशी पित नाही नुसतं. सो आता तिने ते खाल्लेलं आहे आणि आमचं पण सगळं आवरलेलं आहे. सो अशी होती आजची इव्हनिंग. आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.